यश यादव या 12वीतील विद्यार्थ्यानं मंगळवारी इचलकरंजीत आत्महत्या केली. त्यानंतर संतप्त जमावानं मंगळवारी सायंकाळी इचलकरंजीतील श्रद्धा अकॅडमीच्या इमारतीवर हल्ला केला. दगड काठ्यांनी तोडफोड केल्याबद्दल इचलकरंजीतील गावभाग पोलिसांनी 15 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. दरम्यान आज फॉरेन्सिक लॅबच्या पथकानं यश यादवनं आत्महत्या केलेल्या हॉस्टेलमध्ये तपासणी करून काही नमुने घेतले आहेत. सांगली जिल्ह्यातील पलूस इथला यश यादव हा विद्यार्थी इचलकरंजीतील श्रद्धा अकॅडमीमध्ये 12वीमध्ये शिक्षण घेत होता. त्यानं सुतारमळा परिसरातील भंडारे हॉस्टेलमध्ये मंगळवारी सकाळी बाथरूममध्ये गळफास लावून आत्महत्या केली. त्यानंतर मंगळवारी सायंकाळी संतप्त जमाव श्रद्धा अकॅडमीवर चाल करून गेला. या जमावानं अकॅडमीचे डिजिटल फलक फाडून दगडफेक करत इमारतीच्या काचा, फुलझाडांच्या कुंड्या फोडल्या, तसंच जोरदार घोषणाबाजी करत ठिय्या मारला होता. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात 15 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान आज फॉरेन्सिक लॅबच्या पथकानं यश यादवनं आत्महत्या केलेल्या हॉस्टेलमध्ये तपासणी केली, तसंच काही नमुने घेतले. सध्या इचलकरंजीत श्रद्धा अकॅडमी प्रकरण चांगलंच वादग्रस्त बनलंय. त्यामुळं पोलीस अत्यंत बारकाईनं तपास करतायत. दरम्यान यश यादवनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा शवविच्छेदन अहवाल आल्याचं पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी सांगितलं.